श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण काही ना काहीतरी सेवा करतोच, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे हजारपटीने कार्यरत असतं आणि आपण या काळामध्ये जे काही उपाय, ज्या काही सेवा करतो तर त्याचे फळ आपल्याला निश्चितच शंभर टक्के मिळत असतं. अगदी मागच्या वर्षी देखील बऱ्याच महिलांनी किंवा पुरुषांनी हे व्रत केलेले होते, सेवा केलेल्या होत्या, त्याचे अनुभव त्यांना आलेले आहेत. अगदी स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये जे कोणी आहेत त्यांना त्याचे अनुभव देखील आलेले असतीलच. गुरुपौर्णिमेच्या काळामध्ये आपण काही सेवा करत असतो, त्याचे अनुभव अनेक स्त्रियांना व पुरुषांना आलेले असतीलच. आणि जर तुम्हाला असे थरारक अनुभव पाहिजे असतील तर तुम्ही देखील या गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा या आवर्जून करायला पाहिजेत. आता भरपूर महिला किंवा पुरुष यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, परंतु ते काही करणे शक्य होत नाही, कारण गुरुचरित्र पारायणाचे खूप मोठे असे नियम असतात. तसेच घरामध्ये काही लहान बाळ असतात, कामासाठी महिलांना बाहेर जावं लागत असतं, तर यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. मग अशा वेळी अशा कोणत्या पाच मिनिटाच्या सेवा आहेत की ज्या आपण घरच्या घरी अगदी थोड्या वेळात करू शकतो आणि त्याला जास्त नियमही नसणार, आणि अशा कोणत्या सेवा आहेत याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला देणार आहे. तर तू व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आता तुम्ही कोणतीही सेवा करणार असाल तर ती सेवा तुम्ही सकारात्मकतेने करा, त्याचा प्रभाव असतो तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. कोणतीही सेवा करायची असेल किंवा कोणत्याही सेवेला सुरुवात करायची असेल त्या अगोदर सर्वात आधी एक नारळ घ्यायचा, खडीसाखर घ्यायची, जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जायचं किंवा जर तुमच्या म आजूबाजूला जवळ मठ नसेल तर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल त्या फोटोसमोर खडीसाखर आणि नारळ ठेवलं तरीही चालेल.
नारळ, खडीसाखर तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे, तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि मी एकवीस दिवसांची सेवा करणार आहे किंवा अकरा दिवसांची सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असे स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर आपले डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि अगदी मनापासून श्रद्धेने तळमळीने आपल्याला जी गोष्ट पाहिजे तर त्याबद्दल स्वामी महाराजांकडे आपण व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही स्वामी महाराजांकडे मागायची आहे. आता ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असेल तर ती तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच देतील, परंतु ती गोष्ट तुमच्यासाठी पुढे जाऊन घातक ठरणारी असेल तर ते स्वामी महाराज तुम्हाला अजिबात देणार नाहीत. कारण की स्वामी महाराज साक्षात आपली आई आहेत. आई जसं आपल्या लेकराला जे चांगलं असतं तेच देत असते, तसंच स्वामी माऊलींचं देखील आहे. त्यामुळे तुम्ही देखील त्यांच्यावर अतूट विश्वास ठेवा, विश्वास डगमगू देऊ नका. आणि काहींना एखादी गोष्ट मिळण्यासाठी खूप उशीर देखील लागतो, कारण बघा स्वामी महाराजांना यापेक्षाही चांगली काही गोष्ट तुम्हाला द्यायची आहे, तर त्यामुळे त्या गोष्टीसाठी विलंब होत असतो आणि त्यामुळेच आपण संयम ठेवून आपल्या स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. नारळ आणि खडीसाखर आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे किंवा घरी स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, मूर्ती ठेव समोर ठेवलं तरी चालेल. आणि जेव्हा कधी तुम्ही केंद्रात जाल, मंदिरात जाल किंवा मठात जाल त्यावेळीस ते तुम्ही तिथे ठेवू शकता. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण अशी कोणती पाच मिनिटाची सेवा करू शकतो. आता सेवेसाठी ज्यांच्याकडे वेळच नाही तर अशा वेळी तुम्ही अगदी नामस्मरणाची सेवा देखील करू शकता. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी देवघरासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, तीन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. अगदी वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत तुम्ही या सेवा करू शकता. आणि ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचं आहे. अगदी आपण कोणतेही काम करत असू, स्वयंपाक करत असू किंवा अजून घरातील काही काम करत असू, त्यावेळेस तुम्ही मंत्रजप केला तरी चालेल. कारण की आपण जेवण बनवत असतो त्याचा त्यावेळेस प्रसाद होतो असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपण घरामध्ये झाडलोट करत असतो तेव्हा जरी तुम्ही स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्राचा जप केला तर आपल्यामध्ये असलेली, आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही रोज घरात सर्वांनी जपला तर तो जसा जसा वाढत जातो तसतसा आपली परिस्थिती सुधारत जाते. आणि हा मंत्र ज्यावेळेस सहा लाख वेळा होतो तेव्हा या जपाची आपल्याला प्रचिती येऊ लागते. या जपामुळे पैशाचे मार्ग मिळतातच, परंतु संतती प्राप्ती देखील होते. तर मुलांमध्ये देखील सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना देखील आपल्याला मिळू लागतो. तसेच सज्जनांचा सहवास, त्यानंतर धार्मिक ग्रंथाचे वाचन हे आपल्याकडून होत राहते आणि आपल्या चेहऱ्यावर एक अलौकिक असे तेज येते. आणि असा हा साधा, सोपा, सहज आणि सुलभ असा मंत्र जो आहे किंवा जप आहे तो सर्वांनी करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. तर बघा, आता भरपूर जणांना असा प्रश्न पडतो की कधी पण नामस्मरण केल्यावर आपल्याला त्याचा फायदा होईल का? तर हो, श्री स्वामी समर्थ या नामाच्या मंत्राचे कधीही आपण स्मरण केले, कोणतेही काम करत केले, शेतात जर आपण बी पेरत जातो त्यावेळेस आपण ते बी वरच्या बाजूला त्याचे तोंड आहे का ते अजिबात बघत नाही, तर आपण फक्त पेरत जातो. त्या बियाण्याच्या तोंडातून मोड यायचा असतो तो कुठेही एका बाजूला किंवा खाली असतो. पण बघा, ज्यावेळेस मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा कोणत्याही बाजूला असेल तरी त्याचे वळण जमिनीतून वरतीच येते. त्यामुळे नामस्मरण कसेही केले तरी स्वामी समर्थ महाराज नामस्मरण करणाऱ्याचे योग्य दिशेने प्रगती करून त्यांना योग्य मार्गावरती आणून सोडतील. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचा जप सतत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही करत राहा. हे नामस्मरण अगदी लाभदायक ठरते. आता यानंतर दुसरी कोणती सेवा आपण करू शकतो? तर बघा, आता भरपूर महिला व पुरुषांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण ते काही शक्य होत नाही. मग आता अशा वेळी एक श्लोकी गुरुचरित्र पारायण पठण केलं तरी देखील तुम्ही चालेल. तर तुम्ही हा श्लोक रोज एकशे आठ वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळा म्हटला तरी देखील चालेल. फक्त देवघरामध्ये बसायचं आहे, तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक तेम तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यावरती आपण जो तांब्या घेतलेला आहे त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आहे किंवा एखादं झाकण ठेवायचं आहे आणि आपण हा श्लोक पठण करायचा आहे.
किंवा
श्लोक पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी हे पाणी ग्रहण करायचं आहे. लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. आणि यानंतरच आपण थोडंसं पाणी जे आहे ते घरामध्ये देखील शिंपडायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर व्हाव्यास मदत व्हावी. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये तुम्ही हे पाणी थोडं थोडं शिंपडू शकता. तसेच ही सेवा आपण एकवीस दिवस करायची आहे. अगदी वीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आता बघा, मध्येच जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सूतक आला तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. आता बघा, आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र जो श्लोक आहे तो म्हणायचा आहे, तो कोणता? तर दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजा ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलुवाडीचे ये संगमा, तेथुनी मग गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. हा अगदी छोटासा मंत्र आहे, तो तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल किंवा जेवढ्या तुमच्याकडून होईल तेवढ्या वेळेस तुम्हाला तो पठण करायचा आहे. मग तुम्ही अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करा, पण अगदी ही छोटी पाच मिनिटाची सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या पर्यंत आपल्या स्वामी महाराजांसाठी करायची आहे.
आणि बघा, हा श्लोक जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरतून लावून मोबाईलवर श्रवण केला तरी देखील चालेल.
यामुळे आपल्याला बावन्न अध्यायाचे मोठे गुरुचरित्र पारायण जे आहे ते पठण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तर बघा, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.